नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणारी जी समिती नेमली होती केंद्र सरकारने, त्या समितीने जो अहवाल आहे तो केंद्र सरकारला सुपूर्द केला आणि त्या अहवालामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी काय शिफारसी केल्या होत्या आणि 2022पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं होतं, त्यातल्या कोणत्या शिफारशी कशा होत्या त्याबद्दलची जी माहिती आणि प्रत्यक्षात gavkheti जी योजना आहेत त्याबद्दलची माहिती, म्हणजे gavkheti योजनेमध्ये नुसत्या शिफारशीच केलेल्या नाही तर gavkheti योजना जर गावामध्ये राबवली गेली तर शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न संपतील किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी एवढी मोठी 15 लोकांची कमिटी नेमली गेली, त्यांनी फक्त शिफारशी केल्या, परंतु gavkheti योजना जर राबवली गेली तर सर्व प्रश्न संपतील आणि एवढंच नाही तर नक्कीच शेतकऱ्यांचं उत्पन्न हे 1.5 ते 2 पटीने वाढेल. आता ह्या कमिटीच्या शिफारशी आणि gavkheti योजनेबद्दलची माहिती देत आहेत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
आज मी पुन्हा आपल्याला शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, डबलिंग the farmers income या समितीने तयार केलेल्या अहवालावर, म्हणजे हा अहवाल जे 14 अहवाल आहेत त्याच्यातील आजचा हा दुसरा व्हिडिओ आणि या अहवालातील बाब क्रमांक 7 म्हणजे पुढील जी काही शिफारस त्यांनी केली त्या शिफारशीवर मी आज बोलणार आहे. या समितीने काय म्हटलंय, असे वैशिष्ट्यपूर्ण उत्पादन धोरण स्वीकारा, कोणत्याही किमतीवर ते कमीत कमी किंमत पर्यंत आणि कोणताही असा दृष्टिकोन पासून टिकाऊ दृष्टिकोन पर्यंत तसेच व मागणी व पुरवठा साखळी तयार करा. आता ह्या कमिटीने म्हटलंय की मागणी व पुरवठा साखळी तयार करा, पण कशी तयार करायची हे मात्र अजिबात सांगितलेलं नाही. आपली gavkheti योजना काय म्हणते त्याच्यातल्या शिफारशींची तुलना आपण करतोय, म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे आणि gavkheti संकल्पना अशी तुलनात्मक आपण आज हा व्हिडिओ तयार करतोय. www.gavkheti.in या संकेतस्थळामार्फत बाजारपेठ कृषी माल मागणी व पुरवठा सूचक तयार करण्यात आले आहे. यामुळे सर्व प्रकारच्या कृषी मालाची मूल्यवृद्धी होईल हे मात्र निश्चित आहे. तसेच नाशवंत भाजीपाला केवढीमोल भावाने किमतीने कधीच विक्री होणार नाही, कारण मागणी व पुरवठ्याचे नियोजन तयार होणार आहे. याचबरोबर नाशवंत माल टिकाऊ करण्यासाठी प्रक्रिया उद्योगाची माहिती व मार्गदर्शन संकेतस्थळावर व gavkheti केंद्रामार्फत करण्याचे नियोजित आहे. आयोगाने जी शिफारस केली 8 नंबरची ती आपल्याला मी सांगतो. बाजारपेठेची कृषी उत्पादने मागणी आणि उत्पादन पुरवठा, रोजगार निर्मिती आणि उत्पन्न देणारी पीक आणि क्षेत्रातील विविधता यांच्या मार्गदर्शनाखाली उत्पादित अनुमान अवलंब करा. उत्पादन प्रणालीला पुन्हा प्राधान्य दिले पाहिजे. थोडक्यात विकेल ते पिकेल याचे नियोजन करायचे त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त सांगितलं आहे, पण कसं करायचं हे मात्र कुठेच नाही सांगितलेलं. आता आपली gavkheti योजनेत काय होणार आहे ते मी आपल्याला सांगतो. gavkheti योजनेत पीक लागवड नियोजन हे सूचक तयार करण्यात आले आहे. यामुळे प्रत्येक गावात गाववार कोणत्या पिकाखाली किती क्षेत्र आहे, किती उत्पादन येईल याचे पूर्ण नियोजन गावातच तयार होणार आहे. गाव पातळीपासून, म्हणजे आता हे एका गावात तयार झालं तर गाव पातळीपासून हे नियोजन तालुका पातळीला जाणार, तालुका पातळीवरनं जिल्हा पातळी, जिल्हा पातळीवरनं राज्य पातळी आणि राज्य पातळीवरनं देश पातळीवर हे पिकांचे नियोजन होईल. यामुळे काय होईल की आपल्या भारताला कोणत्या प्रकारचं उत्पादन किती लागणार आहे, त्याच्यासाठी किती क्षेत्रावर लागवड केली पाहिजे याची मी आपल्याला संपूर्ण माहिती पीक लागवड नियोजन या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तेही आपण पाहावे ही मी विनंती करतो. म्हणजे आपल्याला हा पुरवठा कसा होईल आणि आपला भारत आत्मनिर्भर कसं होईल याची कल्पना आपल्याला येईल. आता ह्या समितीने जी पुढची शिफारस केली आहे, कृषी उत्पादनात पाण्याला निरर्थक घटक मानले जाऊ शकते, यासाठी पाणी व्यवस्थापनाला सर्वात जास्त प्राधान्य दिले पाहिजे. बरोबर आहे, कारण पाण्याचे नियोजनच जर नसेल तर शेती होऊच शकत नाही. आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात शेती आहे, परंतु जर पाणीच नसेल तर आपण शेती करू शकत नाही. जिथं पाणी आहे त्या शेतीला पण किंमत आहे. जसे पाण्याचे अतिरिक्त स्रोत तयार करणे, पुनर्भरणद्वारे भूगर्भातील पाण्याची बचत आणि त्याची स्थिरता निर्माण केली पाहिजे. एकदम बरोबर आहे. म्हणजे काय होतं, आपला जो पाऊस पडतो तो पाऊस बराचसा वाहून जातो. हे वाहून जाणारे पाणी आपण दुष्काळी भागात जर कधी साठवलं तर त्यामुळे दुष्काळी भागातील शेती होईल आणि पर्यायाने दुष्काळी भागातील जनतेचे जीवन सुधारेल. तसेच हवामान आधारित शेती यासाठी उपाययोजना आखण्यात आली पाहिजे. इथं पण तसंच म्हटलंय त्यांनी की हवामान आधारित उपाययोजना आखली पाहिजे, पण कशी उपाययोजना करायची हे मात्र कुठेही सांगितलं नाही. परंतु आपली gavkheti संकल्पना काय म्हणते बघा, शेती ही निसर्गदत्त आहे, म्हणजेच हवामान केंद्रित आहे. हवामानातील अचानक बदलांमुळे शेतीचे नुकसान होते. ऊन, वारा, पाऊस, तापमान, गारपीट, आर्द्रता इत्यादी घटकांची माहिती शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांना शेती नियोजन तांत्रिक पद्धतीने करता येत नाही, माहितीच मिळत नाही तर तांत्रिक पद्धतीने कसे करणार? म्हणजे पिकांना कोणत्या वेळी पाणी दिलं पाहिजे, किती दिलं पाहिजे, कोणता कोणता ऋतू चालू आहे तर किती दिलं पाहिजे पाणी, हे सुद्धा नियोजन फार महत्त्वाचं आहे. पर्यायाने शेतीचे व शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. साधारणतः दर 10 किलोमीटर अंतरावर हवामानात बदल आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर प्रत्येक गावाचे हवामान वेगवेगळे आहे, म्हणजेच प्रत्येक गावाचे हवामान वेगळे. हवामान घटकांवर आधारित शेती करता यावी म्हणून प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याची गरज आहे, ज्यामुळे हवामानविषयक माहिती आपोआप संकेतस्थळावर येत राहिल्याने शेतकरी हवामान आधारित शेती करून कृषी उत्पादने चांगली काढतील.
व नैसर्गिक नुकसान टाळता येईल. यासाठी हवा महल या सूचकाचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच gavkheti केंद्रामुळे पाणी वापराचे व्यवस्थापन व मार्गदर्शन सुद्धा करता येईल. म्हणजे पाण्याची बचत कशी करायची, पाण्याच्या पिकांना पाणी कसे द्यायचे, किती प्रमाणात द्यायचे, हे संपूर्ण मार्गदर्शन सुद्धा gavkheti केंद्रामार्फत दिलं जाईल. याचा अर्थ जसं ग्रामपंचायत आहे तसं शेतीसाठी gavkheti केंद्र तयार करणे हे आजच्या काळाची गरज आहे. आता इतर जे देश आहेत त्या देशांमध्ये म्हणजे बघा, मी आता ऑस्ट्रेलियाला गेलो होतो तर प्रत्येक गावात 2-2 4-4 ठिकाणी डिस्प्ले लावले आहेत मोठे मोठे, आणि त्या डिस्प्लेमार्फत शेतकऱ्यांना नाही तर सर्वांनाच हवामानविषयक माहिती दिली जाते. यामुळे काय होतं, डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्कालीन व्यवस्थापन हे सुद्धा चांगलं केलं जातं. पुढच्या 4 तासानंतर किंवा पुढच्या 8-4 दिवसानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे, तर त्याच्या आधी डिझास्टर मॅनेजमेंट काय केलं पाहिजे याची प्रचिती मला ऑस्ट्रेलियामध्ये आली. कारण मी ऑस्ट्रेलियामध्ये असताना तिथं मोठ्या प्रमाणात एक वादळ आलं होतं. तर त्या वादळ कुठपर्यंत आलं, कसं आलं, काय काय होणार आहे, किती प्रमाणात पाऊस पडणार आहे याची संपूर्ण माहिती त्या डिजिटल बोर्डवर दिसत होती. एवढंच नाही तर मग आता जमाना बदलला आहे, TV आहे, मोबाईल आहे, तर याच्यावर सुद्धा ती माहिती मोठ्या प्रमाणात प्रसारित करण्यात येते. आपल्याकडे काय होतं, कुठलीच माहिती दिली जात नाही. तर मग आपण हवामानविषयक जागृत केव्हा होणार? त्यासाठी प्रत्येक गावात हवामान केंद्र स्थापन करणे, तयार करणे ही काळाची गरज आहे. आता ही जी कमिटी होती या कमिटीने 10 नंबरची शिफारस काय म्हटलंय मी ते सांगतो. शेतकऱ्यांना शेवटी मिळणाऱ्या निव्वळ नफ्यावर लक्ष केंद्रित करा. यासाठी उत्पादन वाढ करणे, पिकांची तांत्रिक रचना बदल करणे, वापरातील बियाण्यांच्या आवश्यकतेनुसार फेरतपासणी करा. जास्तीत जास्त उत्पादन म्हणजे प्रति एकर प्रति हेक्टरी उत्पादन प्रति हंगामात नाही तर प्रत्येक हंगामात उत्पादनात पीक पद्धतीचा अवलंब करा, म्हणजे पीक पद्धती बदलत जावा असं त्यांचं म्हणणं आहे. दुष्काळी जिल्ह्यांची पडताळणीसाठी पाणी उपलब्धता अंदाजावर करायला नको. बरं, यासाठी पीक नियोजन व उत्पादकता हे घटक विचारात घेतले पाहिजेत. बघा, आता यांनी ह्या ज्या सांगितल्या आहेत शिफारशी, या शिफारशी आपल्या gavkheti केंद्रामार्फत कशा सोडवल्या जातील यांनी तर नुसत्या शिफारशी केल्या, परंतु आपली gavkheti केंद्र प्रत्यक्षात कसं काम करेल या शिफारशीवर ते मी आपल्याला सांगतो. gavkheti योजनेतील माझी पिके या सूचकावरून आपल्या देशात उत्पादित होणाऱ्या 224 प्रकारच्या पिकांची बियाणे, रोपे, कलम, लागवड तंत्रज्ञान, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पीक सुरक्षा, संगोपन, काढणी, साठवणूक, बाजारपेठ इत्यादी सर्व बाबींची तांत्रिक व शास्त्रोक्त माहिती पीकवार चलचित्रपटाद्वारे म्हणजे व्हिडिओद्वारे देण्याचे नियोजित आहे. यामुळे शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करतील. बऱ्याच शेतकऱ्यांना या बाबी माहीत नाहीत, म्हणजे पीक लागवड किती अंतरावर केलं पाहिजे, किती पाणी दिलं काय, ही जी काही तांत्रिक माहिती आहे ते त्यांच्या अनुभवानुसार शेती करतायत. परंतु जर तांत्रिक पद्धतीने माहिती मिळायला लागली तर शेतकरी त्यांचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. त्यांचे उत्पन्न वाढले म्हणजे आपल्या देशाचे वाढले, देशाचे वाढले म्हणजे आपला देश समृद्ध होणार. आता बघा, हे झालं पिकांच्या बाबतीत, परंतु त्यांनी एक विशेष सूचना मांडलेली आहे. या समितीने काय मांडले, दुष्काळी जिल्ह्यांची पडताळणीसाठी पाणी उपलब्धता अंदाजावर करायला नको. म्हणजे काय होतं, समजा एखादं धरण बांधायचं असेल किंवा पाझर तलाव असेल किंवा पाणी साठवण्याचं कुठलं तरी एक भांडं तयार करायचं असेल तर त्यासाठी जो काही कॅचमेंट एरिया म्हणतात, म्हणजे पाणी वाहून येणारं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र किती आहे आणि मग किती पाणी उपलब्ध होईल यानुसार नियोजन केलं जातं. मग त्या धरणाची साईज म्हणजे त्या धरणाचा आकार वगैरे सगळं ठरवलं जातं आणि त्यानुसार बांधलं जातं. परंतु या समितीचे काय म्हणणे आहे की जर दुष्काळी भाग असेल तर त्यासाठी पाणी उपलब्धता हे प्रमाणपत्र घ्यावं लागतं. म्हणजे या एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे असं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्या ठिकाणी ते बांधकाम, तो बंधारा, तो पाझर तलाव किंवा धरण बांधलं जातं. परंतु दुष्काळ जिल्ह्यासाठी ही अट काढावी असं त्यांनी मांडलेलं आहे. तसेच पीक नियोजन व उत्पादकता हे घटक विचारात घ्यायला नको. म्हणजे हा जो दुष्काळी भाग असेल भारतातला त्यासाठी किती उत्पादकता येते, कोणत्या पिकाची किती उत्पादकता येते यांचा सुद्धा विचार करायला नको असं या समितीचे म्हणणे आहे. या समितीने ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत ह्या शिफारशी मी आपल्याला मराठीत रूपांतर करून, म्हणजे हे जे काही डबलिंग the farmers income ही जी काही कमिटीचा अहवाल आहे हा मी आपल्याला, हा संपूर्ण इंग्रजीत आहे आणि त्याचे मी मराठीत रूपांतर करून मी आपल्याला त्याची माहिती देत आहे. व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी थोडक्यात आणि 5-6 पॉईंट्समध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. नरेंद्र मोदींनी 2015 मध्ये ही कमिटी स्थापन केली अशोक दलवाई यांच्या अधिपत्याखाली. परंतु या समितीने जे कार्य करायला पाहिजे होतं, कारण हे कृषी तज्ज्ञ होते, अधिकारी नव्हते तर मोठे तज्ज्ञ होते, तेही प्रत्येक विषयातले. मग यांनी नुसत्या सूचना करून का काम होतं का? नाही होत.
सूचना करून जर काम झालं असतं, हे असं करा ते तसं करा, ते काम होत नाही. परंतु मी मात्र आपल्या गावखेती संकल्पनेमार्फत संपूर्ण शेतीचं नियोजन वगैरे आणि यांनी ज्या सूचना मांडल्या आहेत याच्यापेक्षाही पुढे, हे एकूण 15 लोक होते आणि मी एकटा माणूस, तर माझ्या परीने मी अनुभवावर, प्रत्यक्ष अनुभवावर, शेतीतल्या अनुभवावर मी ही गावखेती संकल्पना केली आहे. तर अशा प्रकारे मी परत पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला राहिलेल्या बाबींवर बोलणार आहे.
तर मंडळी, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या समितीचा अहवाल आणि प्रत्यक्षात gavkheti Yojna याबद्दलचा हा दुसरा भाग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.